नमस्कार. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित तिसरे कवी संमेलन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ ऑनलाईन यूट्यूब व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी श्री प्रफुल अनंत साने, डोंबिवली येथून सहभाग घेत आहे. माझ्या रचनेचं शीर्षक आहे नामस्मरण महिमा. नामस्मरण महिमा. गाणगापूरचे संत ब्रह्मांड नायक जसे, गाणगापूरचे संत ब्रह्मांड नायक जसे, कर्दळीत प्रगटले स्वामी समर्थच असे. कर्दळीत प्रगटले स्वामी समर्थच असे. केले मुंग्यांनी वारुळ समर्थांच्या अंगावरी, केले मुंग्यांनी वारुळ समर्थांच्या अंगावरी, होता कुऱ्हाडीचा वार दिसे दत्त अवतारी. होता कुऱ्हाडीचा वार दिसे दत्त अवतारी. कटेवरी दोन्ही हात रूपे अनेक आपुली, कटेवरी दोन्ही हात रूपे अनेक आपुली, वटवृक्षाखाली उभी मूर्ती स्वामींची ठाकली. वटवृक्षाखाली उभी मूर्ती स्वामींची ठाकली. गुरु ज्ञानाचे भांडार संकटात मार्ग दावी, गुरु ज्ञानाचे भांडार संकटात मार्ग दावी, मात्र नामस्मरणाने दुःख पळवून लावे. मात्र नामस्मरणाने दुःख पळवून लावे. पीडितांचे दुःख जाई नामस्मरण करता, पीडितांचे दुःख जाई नामस्मरण करता, अशक्यही शक्य होते, अशक्यही शक्य होते कृपा स्वामींची असता. अशक्यही शक्य होते कृपा स्वामींची असता. स्वामी समर्थ कृपाळू द्यावे दर्शन मजला, स्वामी समर्थ कृपाळू द्यावे दर्शन मजला, भक्तावरी कृपादृष्टी लाभो आम्हासी सकला. भक्तावरी कृपादृष्टी लाभो आम्हासी सकला. समर्थच माझे गुरु किती महिमा वर्णावा, समर्थच माझे गुरु किती महिमा वर्णावा, कृपाहस्त नित त्यांचा आम्हा पाठीशी असावा. कृपाहस्त नित त्यांचा आम्हा पाठीशी असावा. श्री स्वामी समर्थ.